दिवाणमाळा येथे भीषण अपघात. करकंब प्रतिनिधी. दिवाणमाळा येथील आज झालेल्या अपघाताबद्दल पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या व अपघात स्थळावरील ट्रॅव्हल्स ड्रायव्हरच्या फिर्यादी जबाबनुसार टेंभुर्णी पंढरपूर रोडवरून सकाळी साडेदहाच्या आसपास एक साधारण वीस कामगार, ज्यामध्ये लहान मुले, स्त्रिया, पुरुष बसलेले पिकअप भरधाव वेगाने निघालं होतं. पिकअपच्या ड्रायव्हरला वेग आवरला नसल्याने ते पिकअप भोसेपाटीजवळ असलेल्या दिवाणमाळा येथे पलटी होऊन फिर्यादीच्या ट्रॅव्हल्सपर्यंत घसरत जाऊन ट्रॅव्हल्सलाही घासलं. या पिकअपमधील एक पुरुष मयत झाला आहे. त्याचं नाव गोटुलाल नटवरलाल सेनानी, वय तीस, राहणार ग्राम लवानी, पोस्ट लवानी, बडवानी, मध्य प्रदेश असे असल्याचे समजले आहे. या अपघातात पंधरा ते वीस जण जखमी असून ते सहा जण गंभीर जखमी असल्याचे समजते. अपघाताचे वृत्त समजताच करकंब पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, पोलीस उपनिरीक्षक निलेश निलेश गायकवाड, पोलीस नाईक दीपक लेंगरे व पोलीस नाईक मयूर गव्हाणे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व स्थानिक नागरिकांच्या मदतीनं एकशे आठ रुग्णवाहिका बोलवून जखमींना पुढील उपचारासाठी पंढरपूर येथे पाठवण्यात आले आहे.